Swamitva योजनेअंतर्गत देशभरातील पासष्ट लाख मिळकत पत्रिकांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने वितरण. जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रमाच्या थेट प्रक्षेपणाचे आयोजन. Svamitva योजनेतून ग्रामीण विकासाला चालना – पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पासष्ट लाख मिळकत पत्रिकांचे वाटप. केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आलेल्या Svamitva योजनेअंतर्गत देशभरातील पासष्ट लाख लाभार्थ्यांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने मिळकत पत्रिकांचे वाटप करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणाचा थेट प्रक्षेपण सोहळा ahilyanagr जिल्हाधिकारी पा- कार्यालयात पार पडला. कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती प्राचार्य राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील रिपीट कार्यक्रमात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजी कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी राम शिंदे यांनी Svamitva योजनेचे महत्त्व सांगत मालमत्तांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी ही योजना क्रांतिकारक ठरत असल्याचे नमूद केले. तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या राज्याने योजनेच्या अंमलबजावणीत देशाला दिशादर्शक ठरविल्याचा अभिमान व्यक्त केला. या योजनेमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मिळकत प्रमाणपत्र सहज सुलभतेने मिळणार असून शेती आणि घरांच्या वादांवर कायमस्वरूपी तोडगा निघणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपात मान्यवरांच्या हस्ते काही नागरिकांना मिळकत पत्रिका वितरित करण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांना टॅब देखील प्रदान करण्यात आले. स्वच्छता आणि न नशामुक्तीचा संदेश देत या योजनेला ग्रामीण विकासाच्या दिशेनं मोठी चालना दिली गेल्याचे मान्यवरांनी सांगितले.
माननीय देशाचे पंतप्रधान विश्वनेते नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आज Svamitva योजनेचा आणि प्रॉपर्टी कार्ड वाटण्याचा कार्यक्रम नुकताच पार पडलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये हा कार्यक्रम राबवला गेला आहे. एकूणच आपण स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये जी काही आपलं प्रॉपर्टी आहे, आपली जमीन आहे, जागा आहे, याचा कुठेही थांगपत्ता लागत नव्हता आणि आपल्याला आवश्यक ती गोष्ट सांगता येत नव्हती. काही गोष्टी सांगता येत होत्या, परंतु त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन होणं आणि पूर्णतः त्याचा ते कार्ड मिळणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची होती आणि म्हणून हा देशभरामध्ये आज पंचायत राज आणि राज्याचं महसूल विभाग, त्याबरोबर भूमापन विभाग यांनी एकत्रितरित्या हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी अहिल्यानगरमध्ये मी देखील उपस्थित होतो. मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब आणि सर्वच कलेक्टर, सी ओ, त्याचबरोबर एस एल आर असे सर्व अधिकारी उपस्थित होते. परंतु या गोष्टीचा भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना, नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा यासाठी होणार आहे की अनेक वर्ष भांडण व्हायचे, चतुर्सीमा नीट कळायची नाही आणि या सगळ्या गोष्टीवरती आता मात होणार आहे. आपलं प्रॉपर्टी काय आहे आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या कॉम्प्युटरमध्ये दिसणार आहे आणि या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा होता. आपल्या देशाला विश्वनेते आणि दूरदृष्टिकोन असलेले आणि विकासात्मक भारत बनवण्याचा दूरदृष्टिकोन ठेवून खऱ्या अर्थानं अशा छोट्या मोठ्या गोष्टीवरती देशाचे पंतप्रधान काम करतात आणि म्हणूनच सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊन या देशाचं संपादन केलेलं आहे आणि म्हणून आणखी जास्तीचं गतीने पुढं आपला देश गेला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आज Swamitva Yojana ही अतिशय महत्त्वाची योजना आहे. शेवटी प्रत्येक नागरिक हा खुश राहिला पाहिजे, त्याला समाधान वाटलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून हे स्वामित्व योजनेचं अतिशय अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणूनसाठी हा कार्यक्रम अतिशय प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे.
कांतीलाल भानदास कर्डिले माझं नाव असून मी पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली स्वामित्व योजनेचा मी लाभार्थी असून ही योजना अत्यंत चांगली व लाभदायी आहे. कारण की हे जमिनीचे जे गावामध्ये जे भांडणतंटे होत होते याच्यावरून हे होणार नाही आहे. आपल्या जमिनीची जागा सुनिश्चित झालेली आहे आणि ह्या योजनेचा लाभ आपल्याला आर्थिक मदत म्हणून बी मिळू शकतो. बँकेमध्ये जे आपल्याला जे प्रॉपर्टी कार्ड मागितलं जातं तर हे आपल्याला त्याला देता येईल. त्यानंतर बँकेतून आपल्याला यासाठी कर्ज घेता बी येईल. आपली जे प्रापंचिक जे स समस्या आहे किंवा जे आर्थिक जे लाभ भेटतो तो न भेटणार आहे आपल्याला. तर या योजनेबद्दल मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मनपूर्वक आभार असे मानतो आणि ही योजना अत्यंत लाभदायी आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.